दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेचे सगळीकडे पडसाद उमटत आहेत. कथित मद्य घोटाळ्यामध्ये सहभाग असल्याच्या आरोपावरून केजरीवालांना ईडीने अटक केली आहे. त्यामुळे आपच्या कार्यकर्त्यांकडून ईडी विरोधात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. कोल्हापुरात देखील ईडीच्या नावाने शिमगा करत होळी दहन करून अनोखं आंदोलन करण्यात आलं. मागील काही दिवसापूर्वी आपने भाजप कार्यालयावर मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं होतं. यानंतर शिमग्याच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी चौक इथं ईडीची प्रतिकात्मक होळी पेटवून केजरीवालांच्या अटकेचा निषेध करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी ईडी ईडी लावा काडी अशा घोषणा देत होळी पेटवली. यावेळी आपचे प्रदेश संघटक सचिव संदीप देसाई, शहराध्यक्ष उत्तम पाटील, शिवसेना सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, अतुल दिघे, आपचे उपाध्यक्ष सूरज सुर्वे, अभिजित कांबळे, दुष्यंत माने, अमरसिंह दळवी, डॉक्टर कुमाजी पाटील, स्मिता चौगले, मयूर भोसले, डॉक्टर उषा पाटील आदी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA, Kolhapur.